सुरेश प्रभू यांनी रेल्वेमंत्री झाल्यापासून सोशल मीडियाचा वापर सुरू केला. अनेकांनी त्यांच्याकडे ट्विट करून तक्रार केली. त्यानंतर रेल्वेनं त्याची दखलही घेतली आणि कारवाई केली. मात्र कधी कधी अधिकारी फक्त कारवाई केल्याचा सोपस्कार पूर्ण करतात का, हा सुद्धा प्रश्न पडतोय ही घटना पाहिल्यानंतर.
सतरा सप्टेंबरला नांदेड स्थानकातून नंदीग्राम एक्स्प्रेस सव्वा पाच वाजता सुटली आणि त्यानंतर फोटोतल्या या मद्यपीने बी वन या थ्री टायर एसी कोचमध्ये अक्षरशः उच्छाद सुरू केला.
त्यांनी त्यांच्या पिशवीमध्ये काहीतरी गोष्टी होत्या आणि त्यांनी वॉशरूममध्ये जाऊन त्या बिस्लेरी बॉटलमध्ये एक मद्यपान भरून आणल्याचं आढळीत आलं आणि नंतर त्यांनी ओपनली चालू केलंय ड्रिंकिंग करायला आणि त्यांनी खूप त्रास दिला किंवा गोंधळ घातला वगैरे असं काही म्हणणं नाहीये माझं, पण त्या वातावरणामुळे एक सुजाण सुशिक्षित व्यक्तीमुळे जे एक असुरक्षितेचं वातावरण जे निर्माण झालं बोगीमध्ये, जिथे काही स्टुडंट्स प्रवास करत होते, ज्याच्यामध्ये काही मुली होत्या आणि काही फॅमिली पण होते, त्याच्यामुळे मुली काही मुली निश्चितच घाबरल्या होत्या.
अश्विनी कुलकर्णी औरंगाबादला भाग्यलक्ष्मी महिला सहकारी बँकेत नोकरी करतात. त्यांच्यासोबत नांदेडच्या प्रसिद्ध डॉक्टरची एमबीबीएसला शिकत असलेली मुलगी आणि तिच्या पाच डॉक्टर मैत्रिणी होत्या. नांदेडलाच हा गृहस्थ कोचमध्ये बसला. एअर इंडियात इंजिनियर आहे असं सांगत त्याने मग गोंधळ घातला.
एक कोणीही अनोळखी व्यक्ती आपल्यासमोर असा प्रकार करत असेल तर कोणीही असुरक्षितेचं फिलिंग येईलच. त्याच्यामुळे मी त्यांचा फोटो काढला, पण त्या व्यक्तीने फोटो काढलेलं हे त्यांच्या लक्षात आलेलं असतानाही तो त्यांनी तो त्याचा प्रकार पुन्हा पुढे चालू ठेवला.
डॉक्टर अश्विनी यांनी या मद्यपी इंजिनियरचा फोटो काढून रेल्वे मंत्र्यांना ट्विट केलं. अर्ध्या तासात सुरेश प्रभूंनी प्रकरण नांदेडचे डीआरएम अखिलेश कुमार सिन्हांकडे वर्ग केल्याचं कळवलं.
मैंने उस कोच टी टी से भी कांटेक्ट कर लिया, because उनके पास भी मोबाइल था कोच टी टी के पास, और मुझे ये पता चला कि सही में पचपन छप्पन नंबर पे एक एक पुरुष शायद अल्कोहल पी रहा था। तो आ, मैंने तैयारी की थी कि जालना स्टेशन जो तकरीबन आठ साढ़े आठ के करीब आने वाली थी, उसमें मैंने तैयारी की थी, बट उसके पहले ही मैंने आ, आ, मैं, मुझे खबर मिली थी तो मैंने इंटरसेप्ट करा लिया और सेलू स्टेशन पे उनको उतार लिया गया।
डी आर एमनी आत्ता जे सांगितलं त्यानुसार या मद्यपी प्रवाशाला रेल्वेनी सेलू स्टेशनवरती उतरवलं, त्याचा पुढचा प्रवास थांबला. परंतु ज्या प्रवाशांनी तक्रार केलेली होती त्याला किंवा त्यांना रेल्वेनी पोलीस संरक्षण दिलं नाही. या मद्यपीच्या विरोधामध्ये रेल्वेच्या कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला नाही. असं झालं असतं तर या प्रवाशाला रेल्वेच्या न्यायालयासमोर उभा करावं लागलं असतं. तिथे त्यांनी गुन्हा कबूल केल्यानंतर पाचशे ते एक हजार रुपयाचा दंड झाला असता, जे रेकॉर्डवरती आलं असतं. एअर इंडियाला जर रेल्वेने कळवलं असतं तर तिकडे काही कारवाई झाली असती. यातलं काहीही झालं नाही. म्हणून भविष्यात सुद्धा हा प्रवासी असा वागणारच नाही असा गोंधळ रेल्वेत करणारच नाही याची कोण खात्री देणार?
रेल्वे प्रवासात कठीण प्रसंगी कशी समयसूचकता दाखवावी याचं दर्शन घडवल्याबद्दल डॉक्टर अश्विनी यांचं खास कौतुक. रेल्वे मंत्र्यांनी प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचेही आभार. पण P N R number eight two five zero two eight four zero four nine वरून प्रवास करणाऱ्या अशा हाय प्रोफाईल मद्यपीला सोडून देणाऱ्या रेल्वे अधिकाऱ्यांनी रेल्वे मंत्र्यांनाच वेड्यात काढलं की काय अशी शंका घ्यायलाही वाव आहे. राहुल कुलकर्णी आणि विशाल मानेसह योगेश लाटकर, ABP MAJHA, नांदेड.